तर आज आमच्या घरात केलेली आहे मिल्क वडी, म्हणजे मिल्क पावडर आणि बेसन पीठ घालून केलेली वडी आणि एक नंबर टेस्टी लागते, है का नाही?
होय.
चला देव बाप्पा, आई, मी, श्रीषा, आम्ही तिघी नाही तर दुर्गा पण, आम्ही चौघी जणी निघालोय शेडवर. चला. आणि इथे चिकूला बांधलाय, आम्ही नेणार नाही चिकूला. चिकू रुसला का तू? रुसलायस का नाही खरं सांग. माझी चिंगी रुसली. बूट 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 दिसला की खळा होतं. ते अशी पोरं खेळत असतात की नाही म्हणूनच मी सोडत नाही. ही पोरं खेळतात अशी आमच्या इथं संध्याकाळच्या वेळेत, उगाच डोक्याला ताप नको. चला बाळा, आल्या आल्या सोडते, लगेच येणार आहे.
ही बघ.
आणि काय म्हणायचं आज?
Friendship day, friendship day.
Happy friendship day.
बघा मम्मीला ना मी व्हाईट आणि पिंक बांधले, खरं मम्मीचं हिव आहे.
आणि होय ग श्रीषा, मला दुर्गानं फ्रेंडच मानलेलं नाही, मला तिनं फ्रेंडशिप बँडच बांधली नाही.
म्हणजे दुर्गाला
दुर्गा मला फ्रेंड मानत नाहीस ना?
ठीक आहे.
चला तर आता जाऊया आणि शेडवर भेटूया रायबाजवळ.
आई हा चला.
आम्ही काय केले की आई त्या बाजूने यायला लागले देवळाकंड आणि मी, श्रीषा आणि दुर्गा बोळातनं निघालोय. तर आमचं असं चाललंय की कोण आधी येते, आई आधी येतेत का? हे आलेत का आई? आल्या नाहीत मग आपला ए पळू नका. तर आई पण आलेले आहेत, म्हणजे सेम तेवढंच अंतर. चला आता मी रोडवर आली आहे, त्यामुळे व्हिडिओ बंद करते. ह्यांनी गेलेत शिराळाला आणि भाऊजींची चालल्या वैरण वगैरे घालायची. आणि ह्यासनी काय आलं, मी ह्यासनी खाऊ खाऊ घेऊन आल्या. थांबा तुम्हाला देते, थांबा की. चला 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 आत. अरे आज चला.
शब्द म्हणजे काय पडून आणलाय का? रानात आवरायला आलो. जरा वर गेलो होतो, कार्यक्रम होता.
तर खावा सगळीजण.
नाही गाडी होतो, आता आलो उतरलो म्हणून आलो फोन.
चला आई, आई कुठं राहिलेत? आई चला तर आता एवढ्या लांब फिरून जाण्यापेक्षा इकडं जाते मागच्या दारात.
गवती चहा एक न्यायचा आहे घरी, कोथिंबीर एक न्यायची आहे घरी. आणि आमची आई म्हणायला लागलेत की आपलं ही शेड मागं घेऊया, वाढवूया शेड. तर आता बघूया कधी होतंय ते काम. असे इकडंच जाऊया. काय कशाच एवढं पायी गेलेत? हा ह्याचं गेलं असतील सम्राटचं, सम्राटचं नव्ह रॉकीच. कसरत कधी इथं सूर लागायचा ह्या रानात, कधी काम व्हायचं. आणि इथं पाणी, इथं लिकेज आहे, त्यामुळे तर कायम कायम चिखल असतो, चिखल. आणि चला तर आई बहुतेक इकडं आले त्या. आणि आपण बघूया आज आपली खोली, काल आपण कलर दिलेला ते कसं दिसतंय ते बघूया. चला, काल एक काम झालं की बाकीचं राहिलं तसंच. तर कांद्याचा पाला टाकायचा राहिला. ए आता काय करू नका बाळानो.
अरे
पाणी बिण्याचं असलं तर जाणार बघ.
होय ग बसा,
मम्मा, ती बघ की पाणी
घालवला तुम्ही इथला कलर.
आणि तण का टाकलं?
पाणी आलं बघ की.
तण
पाणी आलंय. अगं ती वल आहे, पावसाळा आहे तोवर असंच. पावसाळा आई तो वल आहे हो का भिताडात.
पाणी मुरले.
आणि हित आहे तरी म्हणलं काल कलर देताना तिथं बसतच नव्हता. छान वाटते ना आई? आणि एवढ्या एवढ्या बलाचा खरं एवढा उजेड पडलाय.
आईला नाही कलर आवडला.
कलर नाही आवडला आई?
आवडलं.
वायर वायर काढा की वरची.
कडी घालू काय?
हा कडी घाला नाही तर राहू दे उघड, कारण वास कोणतोय म्हणून.
मी सेंट मार.
हम्म, एकदम मळा निघालाय.
लाईट चालूच ठेवते त्यांनी.
रातभर इथली इथली कशाची?
हो, कारण ती धान्य वगैरे ह्याला ड्रम आणतो बोलले दोन. मग ड्रम आणला की इथं खपरी आहे आणि इथं उडीद डाळ आहे, त्याच्यात ती खाद्य भरले. मग आता
हे आहे की मग खपरीला
ती मैदानासाठी ठेवलाय हो कॅन. मैदानात एवढा कॅन भरून पाणी नेतात सगळी, पेतेत पण आणि नंदीचं पण तोंड धुवून घेतात. ही काय
ये
मिरचीची रोप आहेत नाही तर
कुणी आणली?
भाऊजीने आणलं असं.
बघू.
लय. तर आईंचं आमच्या चालू आहे प्लॅनिंग की शेड वाढवायचंच. आई म्हणतात शेड वाढवूया लवकर आणि गया घेऊया. तर आता बघूया कधी होतंय काम. चाललेत प्रयत्न. श्रीषा तिथं बसत्यास? बसत्यास तू दुर्गा तू पण? मग चलतो आमच्याबर. असं वाटत नाही का नाही की आपण रानातल्या खोलीत आहे,
असं वाटतं की आपण घरात आहे. आपल्या पण रूमला एक म्हणजे
घरात आहे. असाच पिंक कलर आहे की. तुम्ही दोघींनी इथला कलर घालवला बरं का.
आम्ही नाही घालवला, ते आधीपासून तसंच होतं.
नाही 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 तुम्ही दोघींनीच घालवला. आणि वर पण कलर दिलेला पत्र्याला छान दिसते, छानच दिसते, एकदम छान वाटतंय.
सगळी पिंक पिंक
हा आले. तर चला खाली जाऊया, कोथिंबीर घेऊन यायची. आई कोथिंबीर आणायला काय? इकडं जाय की इथनं रस्ता आहे बघा चांगले, चिकूला इकडं. चला तर आता खाली जाऊन भेटतो तुमच्या बरोबर. आणि काल नाही काल काल होताच पाऊस तसा सकाळी, पण काल दुपारपासून उघडलंय चांगलं. आणि रात्री पण पाऊस नाही पडलेला. आबाळ पण मोकळे झाले, चांदा मामा पण दिसायला लागलेत आणि छान वाटते.
हम्म मला वाटतंच नाही ढग यायला लागली
होय ना दुर्गा? प्रसन्न. ढग ती तेवढं राहते ग, तेवढी एखादी सरी आली तरी चालत्या. आता इकडं सनसेट व्हायला लागलाय, लई छान दिसतं. अजून थोड्या दिवसांनी इथनं जावंच वाटणार नाही. तर ही पायवाटच केली होय आई, ह्या सरीची पायवाटच करून टाकली वे. असं का? तिकडं बघा की तिकडच्या साईडच्या ढुंब्यासनी काय होत नाही, एकदम व्यवस्थित.
मी चप्पल काढते.
अगं बाळा माझा नाही रुतत, माझा बूट आहे. चला, आणि आपल्या फॅमिली बरोबर एक गुड न्यूज शेअर करायची आहे, पण ते आत्ता नाही, उद्याच्या व्हिडिओमध्ये.
काय ग मी?
हाय गुड न्यूज तुला पण माहित नाही ना?
नाही
उद्याच ऐक तू पण. हां अगं तू थोड्या वेळानं ऐक ना, आपल्या फॅमिलीसाठी सरप्राईज.
नाही
हां
बसली इथं एकटीच
हो, ती तशीच करते, रानात आली की मोबाईल बघत बसते.
नाही.
हां, आणि नारळ कुठे लावायचं म्हणलं असा
तर त्या शेवग्या झाडाविषयी तिथं काय वायर नाही काय नाही.
बघ. तर चला जाऊयात आपण खाली, कारण मगाशी आलोच आपण, पण आता एक तुम्हाला सांगते, तुमच्याबरोबर एक गुड न्यूज शेअर करायची आहे, पण ती श्रीषा निकम यूट्यूब चॅनलवरती ती गुड न्यूज शेअर होणार आहे, ह्या चॅनलवरती नाही. आणि आई मी आता पूर्ण खालच्या टोकापर्यंत जाणार आहे, कारण तिकडे लावलेलं आहे श्रावण घेवडा, म्हणजे आमच्या इथं दारको म्हणतात, अडीच मासा म्हणतात, भरपूर वेगवेगळी नाव आहेत, पण सगळ्यांना समजतो ते घेवडा. तर तेच बघायला जाणार आहे. काल मी तुमच्याबरोबर कोथिंबीर शेअर केली, आज तुमच्याबरोबर घेवडा शेअर करते. आणि मागं कोण आहे बघा, दुर्गा माता. तर चला जाऊया. आणि म्हणजे आता किती थोडंच अंतर राहिले, नाही थोडं राहिलेलं, अजून भुईमुग संपायचं आहे. आणि भुईमुग झाल्यानंतर मग येणार खाली त्या कोपऱ्यात आहे, तर तिथं जायचं आहे. आणि आजचं वातावरण एक नंबर आहे, वातावरण लई छान वाटतंय. आणि म्हणजे काय लई दिवसातनं चिकचिक बंद झाल्या आणि सगळं रान व्यवस्थित सुकलंय, त्यामुळे छान वाटतंय. चला आता बघूया घेवडा केवढा आलाय, कसा आलाय ते, कसा आलाय दारको आपला. होय आई, आलाय ना?
छान आलं. नाही लागलेत फुलकळ्या. व्हायचे एवढेच तर होते.
होय, भरपूर होणार की.
एक दोन तीन चार पाच.
पण आई किती दिवस झाले लावून, शेंगा कधी येणार हो ह्याला?
आता फुलकळी झाली का आठ पंधरा दिवस लागते.
आठ पंधरा दिवसात काय?
शेंगा पडते. चवाळा
चवाळा हेव काय?
चवाळा ते चवाळा
आणि ही
ते मूग यो मूग यो मूग यो चवाळा यो चवाळा.
हां हम्म तिकडं पण चवळ्यासारखंच दिसते. मग ते दोन शेंगा दारकूचे आहेत काय?
हम्म.
दोन ढुंब दारकूचं, ही तीन ढुंब चवाळ्याचं, ही मूग बाकीचा, आणि ती शेवट पण मूगच आहे का उडीद आहे?
इकडे हे आहे. उडीद उडीद.
उडीद. कुठला उडीद? शेव काय?
हे तिथलं.
हा, उडदाची ढाळं ओळखतात ना त्यासने, असं ही असतं पानासने, असं कूस असल्यासारखं.
हा, हे असली काळी काळी पानं तोडून घेतली की नाही चवाळण ती असलं खाते.
भाजी करायला येते ना? हा, मग आपण परवा नेऊया आता, परवा नेऊया आई.
हम्म.
आणि आता का चालू आहे पाणी आपलं?
कुठं आहे
ही काय हो का गळतंय की तिथं?
ते बोरच गळतेच.
पण आता कशाला लावलंय पाणी?
ते काय मग लाईट आली की त्याचं गळती चालू करते. खाली पर्यंत जायला जरा कसं रांगाली बघे.
हा अय माता ई की.
खायला टोक
चला तर आई बोलतात तिथं खाली जाऊया, तर आम्ही जाऊन येतो. ह्या सरीला का केलं नाही सवाई? ह्या सरीला ह्यो ढुंबा.
एक हजार एक.
नाक्यानं टोकली ती काय आपण काय पावसात.
हा हा. आणि आपला ऊस मला रात्री स्वप्न काय पडलंय माहितीये का? भाऊजींनी म्हणजे ह्यासनी सांगत आलेत की भाऊजी आपला नव्वद टन ऊस बियाला गेलाय. <laughs> नव्वद टन. आई गो म्हटलं बियाला एवढा ऊस घालवला आणि जास्त तर म्हणजे एवढा पण तुटलेला नाही निम्म्यापर्यंत, पण चांगला अवरेज पडलं की असं स्वप्न पडलेलं.
रान सारं गोळा केलं.
<laughs>
नव्वद टन भरायचं नाही, कांड पुरून लावायचं.
होय काय? मग आता लवकर लवकरात लवकर लावलं पाहिजे ना,
त्याला पाण्याची सोय आधी केली पाहिजे.
ठिबक हातरलं पाहिजे. ही काय आहे मोठ्या मोठ्या पानाच?
शेजात
हा बघा की केवढा मोठा आला ह्यांचा उडीद, आपला काय एवढा बारका.
एवढी जाईल वाघ आहे, आगा पाहिजे, एवढी पानं पाहिजे खायला.
हा हा ठीक आहे, न्यायची.
आता कवा येत तर
तर आम्ही आता इथं आलोय पूर्ण शेवटच्या टोकापर्यंत आणि बघू शकताय शेवट कुठं आहे.
हे काय सोयाबीन सोयाबीन त्याच्या खायला जावं लागतं. हा
शेवट पाक त्या तिकडं आहे. आम्ही नऊशे फूट खाली आलोय, नऊशे फूट. चला
हे माझी
चल व्हिडिओ चालू कर. <laughs> तर आपल्याला आईने आता काय दाखवलं ग, मरका ऊस होय का नाही?
हं.
की मरका ऊस कसा असतो. आणि आमच्या दुर्गाला झालेली आहे सर्दी.
योग्यच आहे.
हा तर आईनी तिथं एक तर हे असं ऊसाचा एक शेंडा मेलेला आहे, तर ते काढून आणलं दाखवायला आणि आई तिथंपर्यंत गेलेत. चला आम्ही आता जातो, कोथिंबीर घेतो हे ना दुर्गा. आम्ही पाक ह्या टोकाला आलोय, तर त्या टोकाला जायचं आहे आम्हाला. दुर्गा छोटं छोटं ऊस खाली बघायचं बाळा.
बघते.
हम्म चला जाऊया. तर आम्ही आता भुईमुगाच्या पाटक्यात आलोय, तिकंड इकडं होय नाही का. आणि आता आम्ही हुडकणार आहे ते कोथिंबीर, आणि हिथं असं तण आहे त्यामुळं काही टेन्शन नाही, चांगलं आहे, एवढं असं निघतंय. आणि स्वच्छ केलेलं रा रान बघू शकताय, आणि म्हणजे तण आलेलं रान. भुईमुगाला फुलं लागायला लागलेत पिवळी पिवळी. चला आता कोथिंबीर घेऊया. तर चला कोथिंबीर घ्यायचे. तर आई बोलतात की समोरनच घे. आणि ही आपली देशी कोथिंबीर आहे, तुम्ही पानावरनं ओळखू शकताय. हे बघा, चला नीले आहेत ना कुणीतरी.
त्याचा आहे बंगला आहे की.
बास आई, परत आणि उद्या आणते की ताजी ताजी नेऊया हो. वडी करूया उद्या, सोमवार आहे सगळ्यांचं. कसं आहे?
म्हणजे पप्पानी दिलेत काय?
नाही तर ही कोथिंबीर आणि चिखल तर लागतच नाही अजिबात. हा किती छान एकदम मस्त असा सुगंध येतोय कोथिंबीरीचा. तर चला अजून एक गोष्ट तुमच्या बरोबर शेवट शेअर करायची, ती करते आणि मग झालं.
ती मिळून काहीतरी
कशी झाल्या बघा की राधाचे येणार आहे वैरण कशी खात्या.
बाय झालंय.
आणि रायबाच्या बघायला काय बिना खाद्याची तब्येत कशी आहे तिची. पहिलवानच झालं. ही ही मागची
तुझं पोरगं करतंय तुला एवढं कोण करत नाही. माझ्या मागं तुझ्या पन्नास
आहे का? तर लाईट लावली इथली आता आपण. भद्रा इकडची लाईट लावून ठेवलेलं बरं असतं. आणि ह्यो आपला बाजी, बाजीची तब्येत आता बघू शकताय लागलाय सुराला, कारण यसनीची सारण होती. आणि ही बाय पी दे पी, मग मला जाऊ दे चिंगे. अगं ह्याची गाठ अजून वसरली नाही.
मग बरोबर ते घरातच राहील.
ओख पप्पी द्यायला आलाय. पी दे पी दे सोन्या.
आधी मला बाहेर का होते.
अडी मला वैरण तर खाऊ दे, खरंच खातोय की ग, बसल खाली. <laughs> चला
मग
तर इथं ह्यांनी
पैसे किती दिलं?
शॅम्पू आणून ठेवलाय चिकडीचा आणि आम्ही घरात हुडकायला लागलोय. तर बाहेरचं वातावरण बघू शकताय, एक नंबर झाले, एक नंबर.
द्या तेवढं काय करताय बघ. हॅलो हॅलो,
आणि इकडे पण बघू शकता.
एवढ्या लवकर जेवायचं म्हणल्यावर अवघड होणार.
झालं की.
पाणी लय झालं काय?
बघू नाही फिरव. तर आम्ही आता रानात आलो आणि एक रोज रोज कॉपी देत नाही आम्ही मुलीसनी. मला वाटतं आता ही एक दोन महिने झाले असतील ना पिऊन. तू तर पेलेलीच नाहीस, ही पेती कधी तर.
हम्म नाही.
तर बघू शकताय ह्या लागलेत फेसाळलेली कॉपी करायला,
दुर्गा तुला पण म्हणजे कळलं का ते?
म्हणजेच स्पॉइल्ड कॉपी.
मम्मी अगं लय पाणी झालं. लय.
बघू. अगं नाही ग, हॅलो. आणि आता ह्या कॉपी करायला लागले त्या नुसतं धाड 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 वाजवायला लागले. <laughs> चालतंय, करा कॉपी. हा, मी देवाला सांजवात लावून घेते आता रात्रीची आरती.
हा. म्हणजे हा.
चला,
आणि मम्मीला मी फ्रेंडशिप बँड बांधल्या
ती मगाशी सांगितलंय.
ती दुर्गाची आणि ही मम्मीने बांधली, ती मी मम्मीला बांधल्या आणि
आणि तू ज्या स्कूलमध्ये कट करून ठेवल्यास नाही ह्याला, त्या पण शेअर करूया. दुर्गानं काय अजून कट केलेलं नाही, तिचा रोल तसाच. तर श्रीशान जे कट करून ठेवले ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. काय
हा.
काही फ्रेंडशिप डे आज आहे बरोबर.
हम्म.
आणि श्रीशानं फ्रेंडशिप बँड आणलेत मग अशी, म्हणजे दुपारी जाऊन ह्यांच्यावर तीन कलरचे तीन वेगवेगळं, आणि हातात पण बांधले.
हे जरासं मोठं कट केलंय.
हो, आणि मोठं मोठं पण कट केले. आणि श्रीषा जाणार आहे उद्या स्कूलमध्ये घेऊन, होय नाही?
हम्म.
आणि ह्यांना म्हणजे श्रीषाच्या पप्पासनी ही friendship band, mother's day, father's day, फेब्रुवारीमध्ये जे साजरे केलं जातं, चॉकलेट डे, टेडी डे, हे असलं काही आवडत नाही. पण हिच्या हट्टापुढं जाऊन शेवटी घेऊन आलत. तुम्ही पण व्हिडिओत बघितलं असेल एवढ्या दिवस आम्ही कधी असल्या ह्या म्हणजे इंग्लिश सणांच्या कधी शुभेच्छा दिलेल्या नाहीत, बरोबर आहे ना?
हम्म.
म्हणजे ह्यांना ते नाही आवडत, पण असू दे. आता काय पोरगी शेवटी शाळेत सगळी आणतात म्हणल्यावर तिला पण वाटतंय आपण पण न्यावं, हो ना?
काय होतं सांगू का?
हां,
म्हणजे काय काय असे करतात, कोणी फ्रेंडशिप बँड आणली नाही का नाही तसं बांधतच नाही.
अशी करतात ना, म्हणजे नुसतं दिखावा. आणि मग तू काय करायला निघाल्यास घेऊन?
ते काय नाही.
दिखावा नाही, मग तू पण बांधणार सगळ्यांनाच.
हम्म.
मागच्या वर्षी श्रीषाचा हात भरलेला तरी सुद्धा श्रीषानं नेलं नेलं नव्हतं तरी, नाही तू नेलेलंस, फक्त चार पाच नेलेलंस आहे ना?
हो.
हां, चार पाच बँड घेऊन गेलेली.
हे तर भरलं होतं.
आणि ही सत्य परिस्थिती आहे की म्हणजे असं केलं की शेवटी जीवाला लागतं, बरोबर?
सगळे आणणार आणि मीच एकटी तिथं, म्हणजे मीच एकटी तिथं अशी बसणार, सगळे एकामेकाला बांधणार.
हम्म.
मग ते ना म्हणजे मी ठराविक मुला मुलीसनीच बांधलं होतं. सोहाणीला ना मी म्हणजे असं
छान त्यावेळेस घेतलेलीत, पण ह्यावेळेस तिला जास्त पाहिजे होते म्हणून असे रोल आणलेत.
नाही, पप्पा म्हणत होतं फॅन्सी घे, तर सगळे मला म्हणजे असलं बांधणार, परत मी त्यासनी फॅन्सी बांधणार.
हां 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 बरोबर आहे. सगळ्यांनाच आपलं एक सारखं होऊ देल ना. सर आमच्या श्रीषाचे विचार लई छान आहेत. तर चला, happy friendship happy friendship day म्हण की.
Day happy friendship day.
हां, आणि आजचा व्हिडिओ,
हे तेच संपतं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि केक हे पर्पलवाली फ्रेंडशिप बँड आहे का नाही, मी हे माप घेऊन ही फ्रेंडशिप बँड थोडीशी काढणार आहे, कारण की मी जी मम्मीला बांधली होती का नाही ती मी आत्ता अशी बांधल्या. म्हणजे मम्मी
असू दे, उलट ते दोन छान वाटते बाळा.
ते असं वाटतंय ना दोन एकच बांधले.
मग असू देल की, आता कट करू नको, मोठा असू दे. हम्म? चला, आणि कोणतर दाखवायचं राहिले की.
कोण आम्ही चिक्याला पण बांधली होती. दुर्गाची काय अशी म्हणजे काढून फेकली आणि माझी चगळून काढून फेकली.
होय का?
होय.
आणि कुठं झोपलाय बघा.
आम्ही त्याला बांधली होती सरळ.
मग रक्षाबंधनला राखी ठेवणार का?
रक्षाबंधनला म्हणजे तुझ्या पोटात त्याचं बी गेलं तर
काय करायचं, बरोबर आहे. मनी गेला तर गळ्यातच बांधायची, बेल्टला
गळ्यात. हा गळ्यात खरं बेड.
हाताला लावायची आणि पुन्हा गळ्यात बांधायची का?
हा नाम बबलायचं त्याला पेढे चालायचं का
हां हो, रायबाला, बाजीला.
मम्मा? म्हणजे जी मुंबईमधून ते काका आलं होतं का नाही, मी त्यासनी विचारलं की एक कमेंट आली होती कुत्र्यासनी चॉकलेट चालत राहते त्यांच्यासाठी विष असतं.
हां
मग काकांनी गुगलला सर्च केलं, ती खरोखर म्हणली ती कुत्र्यांसाठी पॉइझन असतं.
हां
मी म्हणलं की केक चालतो का, त्यांनी परत ते गुगलला सर्च केलं, ते पण पॉइझन असतं कुत्र्यांसाठी.
हां मग आपण घालतो कधी कधी बड्डे असला की.
आता नाही खायचं, आता नाही पॉइझन.
नाही ना? हम्म. दुर्गा चॉकलेट, ही ही
खायचं.
आता मम्मी
पुरगी चॉकलेट देतील चिकूला आणून.
मम्मा आणि बर्फी पण पॉइझन असेल त्यांच्यासाठी.
गोडच पॉइझन ग.
हा गोड सगळं पॉइझन त्यांच्यासाठी, साखर पण पॉइझन असेल,
मी नाही नाही खाल्लं चिकन पाहिजे.
होय अगं, हो
गुळ पण. दुर्गानं मगाशी चिकाची वडी म्हणजे शेंगदाण्याची वडी घातली होती दुर्गा.
असू देल बाळा, तिला तर काय कळतंय, आपण घालतोयच की आवडीनं. रोज रोज देणं चुकीचं, कधी तर दिलं चालतं.
हं. काही होत नाही तरी चिकन आपलं किती खाल्लं तरी.
काय नाही,
हम्म.
काय नाही होत बाळा, एखादा दिवस चालतं.
हम्म. हम्म.
चला.
चल.
Bye bye.
Bye bye.
Good night.
Good night.
Good night Chiku.
शुभरात्री.
शुभरात्री.